नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, vinod worldमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलो आहे आणि शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली धरती म्हणजे माझ्या एक साईडला तुंग आणि एक साईडला तिकोना असे दोन किल्ले आणि मधोमध ती जागा आहे. मित्रांनो नमस्कार. आजच्या मोहिमेमध्ये माझ्याबरोबर आहे गणेश आणि गण्या ह्याच्या अगोदर पण गडकिल्ल्यांच्या सफरीमध्ये तुम्हाला भेटला असेल. गणेश, पूर्ण नाव तुझं?
गणेश येडगे.
गणेश इडगे. तर ह्याला तुम्ही आधी आहे ना, मला वाटतं बिरवाडीचा किल्ला वगैरे, सॉरी गुमताराला बघितलं असेल.
गुमतारा.
त्यानंतर आपण हे केलेलं ना, इकडचे किल्ले केलेले ते कुठले, रोह्याचे, रोह्याची जी लगातार आपण किल्ल्याची जोडी केलेली, काय नाव होतं, तळगड होता, राईट राईट, तळगड होता आणि एक वीरगड, वीरगड होता.
ना रोह्याचे. तळगड होता एक. हा एक वीरगड.
असे दोन गडावरती तो बघितला असेल. माझ्या मागे बघताय तो तुंग आहे, सॉरी तिकोना आहे आणि तुंग इकडे, तुंग तुम्हाला इकडे दिसेल, हा तुंग आणि हा तिकोना आणि बरोबर एक्झॅक्टली ह्याच्यामध्ये हे पावनाचं बॅकवॉटर आहे आणि ते मंदिर. I hope so that तुम्हाला ते दिसत असेल. आणि पूर्ण माझ्या मागे जे बघताय हे पावनाचं बॅकवॉटर आहे, हे धरणाचं पूर्ण पाणी साठवलं आहे. तर हा पूर्ण भाग जो आहे पावसामध्ये पूर्ण पाण्याखाली असतो आणि पाऊस गेल्यानंतर ही 2 महिने ते 2 ते 3 महिने पाणी पुरवलं जातं. मेच्या आसपास हे पाणी संपतं. तर त्यानंतर हे असा सुका प्रदेश आहे आणि मग ते मंदिर बाहेर येतं. इतकं सुबक मंदिर आहे ते आणि छत्रपतींचे पदस्पर्शाने पावन झालेली धरती आहे, त्यामुळे ते मंदिर तर बघायचंच होतं. खूप दिवसापासून मनात धरलेलं. आज सकाळी जय शिवराय म्हणालो आणि निघालो सर. आमच्या गाड्या तिकडे उभ्या आहेत. हा गणेश, पहाटे पहाटेचा प्रवासच वेगळा नाही.
हा. एक ना.
आम्ही 4:30ला घर सोडले आणि आज कालांतराने म्हणजे नाश्ता मिळाला नाही योगायोगाने आज आम्हाला, कारण का सगळी दुकानं उघडली होती, सरळ थेट इथे यायचं होतं. तर ह्या आमच्या गाड्या ज्या बॅकग्राऊंडला तुम्ही बघताय आणि ते मंदिर सुरेख मंदिर आहे. आणि आता फॉरेनर्स वगैरे आहेत तिकडे, ते आपल्या संस्कृतीचं त्यांचा अभ्यास वगैरे सुरू आहे. त्यांना डिस्टर्ब नाही करत आपण, त्यांचं बघून झालं की आपण जाऊ. तर अशा प्रकारे हे मंदिर छोटंसंच मंदिर आहे, आतमध्ये छोटी शिवपिंड आहे आणि वाघेश्वराचं मंदिर खूप छान आहे. फक्त कधी आलात मित्रांनो तर डोळे बंद करा आणि शिवरायांचं नाव घेऊन तो दिवस आठवा या तो वेळ या तो काळ आठवा जेव्हा शिवराय इथे येऊन पूजा करत असतील. तर आपण खूप लकी आहोत या आपण खूप भाग्यवान आहोत की अशा वस्तू अजून आहेत. ती गोष्ट वेगळी आहे, आपण त्या टिकवल्या नाहीत, त्या टिकल्याही जाणार नाहीत, पण आपल्या पिढीला तरी बघायला मिळालं हे सौभाग्य माझं समजेन मी. आणि जो कोणी प्रशासन असेल त्यांना ही विनंती करेन, बघा ते वाचवता आलं तर नक्कीच वाचवा, कारण का कुठे ना कुठे ते शिवरायांचं नाव जोडले गेले. चला, जय wagheshwar बाबा आणि हर हर महादेव, जय श्री महाकाल. तर पुढे एक वेगळ्या आणि अनोख्या जागी आपण भेट होईल आपलीच. तोपर्यंत हे मंदिर पूर्ण बघा, आपला अभिप्राय कळवा आम्हाला. आणि माझं चॅनल आहे, माझं काम तुम्हाला खरंच आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचा अभिप्राय कळवा. चला, जय शिवराय. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. राकट देशा, दगडांच्या देशा, महाराष्ट्र माझ्या देशा. दगडांचा देश असलेला हा महाराष्ट्र आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन भूमीला प्रणाम करून आज एक अनोख्या ठिकाणी आपण भेट देणार आहोत. ठिकाणाचं नाव wagheshwar मंदिर म्हणून आहे आणि महाराष्ट्रातील पुण्यातील हे wagheshwar मंदिर भाविकांसाठी आता खुलं करण्यात आलं आहे. देवाचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने मंदिरात दाखल होत आहेत. हे मंदिर अतिशय ऐतिहासिक असून पावना धरणाच्या आत बांधले गेलेलं आहे. यामुळे मंदिर 8 महिने पाण्यात बुडून असतं, तर फक्त 4 महिने पाण्याच्या बाहेर असतं. हे अनोखं मंदिर पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. पावना धरण हे 1965 मध्ये बांधण्यात आलं होतं. सन 1971 पासून ते वापरात आलं. तेव्हापासून ते ऐतिहासिक मंदिर पाण्यात बुडालं. पावना धरणाच्या आवारात बांधलेले हे मंदिर उन्हाळ्यात 3 ते 4 महिने पाणी ओसरल्यावर ह्याचा कळस दिसतो आणि हळूहळू हे मंदिर बाहेर येतं. हे मंदिर सुमारे 700 ते 800 वर्षापूर्वी हेमाडपंथी शैलीतील बांधलेले असल्याचे सांगितले जाते. पावना धरण 1965 मध्ये बांधण्यात आल्यानंतर 1971 मध्ये धरणाचा वापर होण्यास सुरुवात झाली. धरणातील पाणीसाठा कमी झाल्यानंतर हे ऐतिहासिक मंदिर आपल्याला बघायला मिळतं. तसेच पाण्याचा साठा वाढल्याने हे मंदिर पाण्याखाली जातं. उन्हाळ्यात फक्त 3 ते 4 महिनेच हे मंदिर पाण्याबाहेर असतं. उन्हाळ्यात फक्त 3 ते 4 महिने हे मंदिर पाण्याबाहेर असतं. हेमाडपंथी शैलीतील असलेले हे wagheshwar मंदिर पर्यटकांचं एक विशेष आकर्षणाचं केंद्र आहे. संशोधनकर्त्यांच्या म्हणण्यानुसार या मंदिराचे बांधकाम 11 किंवा 12व्या शतकात झाले असावे, कारण मंदिरासाठी वापरण्यात आलेले दगड हे एकमेकांना जोडून लावण्यात आले आहे. तसंच मंदिरात काही शिलालेख सुद्धा आढळले आहेत. संपूर्ण मंदिर दगडाने बनवलेलं आहे. आता या मंदिराचा फक्त ढाचा शिल्लक आहे. पुरातन मंदिर असल्याने अनेक ठिकाणी पडझड झाली आहे, तर आजूबाजूच्या भिंतीचे काही अवशेष शिल्लक राहिले आहेत. मंदिराचा कळस पूर्णपणे ढासळला आहे. फक्त गाभारा सध्या सुव्यवस्थित आहे. या मंदिराच्या चारी बाजूने भिंतींना भेगा पडल्या आहेत. काही अवशेष शिल्लक आहेत. या मंदिराचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा थेट संबंध आहे असं जाणकार म्हणतात. कोकण सिंधुदुर्गाची मोहीम फत्ते केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज wagheshwar मंदिरात दर्शनासाठी आले होते. तसंच छत्रपती शिवाजी महाराज तिकोना व कठीणगड म्हणजे तुंग किल्ल्यावर जेव्हा जेव्हा यायचे ते आवर्जून इथे दर्शनाला यायचे असंही सांगितलं जातं. सध्या या मंदिराची पडझड झाली आहे. पुरातत्व विभागाने मंदिराचे संवर्धन करावे अशी लोकांची मागणी आहे.
बघू सरकार ह्या दिशेने काय पावलं उचलतं. पण एक ऐतिहासिक असा वारसा आणि आपल्या छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे मंदिर आपण नक्कीच पुण्याला कधी गेलात तर आवर्जून बघायला इकडे जा. आपली परंपरा, आपला धर्म आपण जोपासला हवाय. पुन्हा भेटू आपण एक नव्या ठिकाणी. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो. जय शिवराय. तुम्ही इथे आलात तर एक साईडला तुंग आणि एक साईडला तिकोना आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा तुंगला यायचे तेव्हा तुंगावर जाण्या अगोदर, किल्ल्यावर जाण्या अगोदर wagheshwar मंदिरामध्ये येऊन दर्शन घ्यायचे. खूप सुरेख असं मंदिर आहे. मंदिर तुम्हाला पूर्णपणे मी दाखवेनच. माझ्या मागे छोटंसं आहे आणि वैशिष्ट्य आहे हे मंदिर फक्त तुम्हाला आता ह्या 2 महिन्यातच बघायला मिळेल. नंतर मग पावसाळा सुरू झाला की बॅकवॉटर पूर्ण पावनाचं भरलं जातं आणि तर ह्या 2 महिन्यातच ते मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. माझ्या मागे एकदम बारीक दिसतं. तर मित्रांनो नक्की आवर्जून, मी सकाळी 4:30ला घर सोडले तेव्हा मी इथे 7 वाजता पोहोचलो. तर माझ्यासाठी थोडा लांबचा प्रवास होता तो. आणि इथे येण्याचं तसं साधन वगैरे मला वाटतं पुणा स्टेशनवरून किंवा मुंबईवरून का स्वतःची गाडी असेल तर फार बरं आहे, किंवा जवळ एक गाव आहे त्या गावापर्यंत ST येते आणि तिकडून मग तुम्ही हे पर्यटन करू शकता. तर मित्रांनो कधी तुम्ही आलात तर तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा.